गंगाखेड तालुक्यामध्ये राष्ट्रीय ग्राहक दिन जागरण पंधरवडा साजरा करण्यात यावा अशी मागणी अखिल भारतीय ग्राहक पंचायतीच्या वतीने करण्यात आली आहे. तहसीलदारांना दिलेल्या निवेदनामध्ये ग्राहकांच्या जागृतीसाठी आणि होणारी फसवणूक टाळण्यासाठी प्रशासनाने योग्य ती खबरदारी घेऊन पंधरवडा साजरा करावा अशी मागणी करण्यात आली आहे. गंगाखेड अखिल भारतीय ग्राहक पंचायतीच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी स्वाक्षऱ्या केल्या आहेत.
अखिल भारतीय ग्राहक पंचायत समितीच्या वतीने तहसीलदारांना निवेदन देण्यात आलेले आहे. या ठिकाणी ग्राहक पंचायत समितीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहेत. आज या ठिकाणी जे पदाधिकारी उपस्थित आहेत, नेमकं त्या निवेदनामध्ये नेमकं काय त्यांचे मागणे आहेत या आपण त्यांच्याकडून थोडक्यात जाणून घेऊ.
आम्ही अखिल भारतीय ग्राहक पंचायतचे गंगाखेड तालुक्याचे कार्यकर्ते आज आम्ही या ठिकाणी तहसील कार्यालय गंगाखेड येथे आलो आहोत. अखिल भारतीय ग्राहक पंचायत आम्ही यासाठी आलो आहोत की आम्ही आज मान्य तहसीलदार साहेब आणि प्रशासनाला असे या ठिकाणी हक्काने कारण सांगत आहोत, हक्काने, कारण आम्ही विनंती नाही, हक्क आहे, आमचा अधिकार आहे की त्यांनी चोवीस डिसेंबर हा अखिल भारतीय ग्राहक पंचायत दिन साजरा करण्यासाठी केंद्र सरकारतर्फे, महाराष्ट्र सरकार शासनातर्फे ही योजना प्रत्येक नागरिकापर्यंत पोहोचावी. ग्राहकाचे अधिकार काय आहेत, त्यांची जबाबदारी काय आहे आणि त्यांना त्यांना कोणकोणत्या सवलती मिळायला पाहिजे शासनातर्फे, यांच्यासाठी या ठिकाणी आम्ही हे निवेदन दिले. या निवेदनामध्ये आम्ही अशी विनंती केली आहे की ग्राहकांना ग्राहकाचे जे हक्क, कर्तव्य आणि जबाबदारी जी आहे ती सामान्य नागरिकापर्यंत पोहोचवायला पाहिजे, कारण ग्राहक हा प्रत्येक व्यक्ती हा ग्राहक आहे आणि ग्राहकाचे अधिकार हे समजण्यासाठी प्रशासनाने या ठिकाणी प्रयत्न करणे गरजेचे आहे. आम्ही अखिल भारतीय ग्राहक पंचायतमार्फत प्रत्येक वेळी आम्ही तत्पर असतो. कोणत्या ग्राहकाच्या तक्रारी आले किंवा कोणत्या अडचणी आल्यास आम्ही प्रत्येक वेळेस त्यांची अडचणी सोडित असतो. परंतु काय होतं आहे की या ठिकाणी आम्ही प्रत्येक वेळेस ग्राहक पंचायत ही प्रत्येक नागरिकापर्यंत पोहोचू शकत नाही आहे. त्या अनुषंगाने ग्राहक दिन साजरा करून आणि पंधरवडा साजरा करून शासनाने ग्राहक जागृती करावी यासाठी आम्ही या ठिकाणी जमलो आणि ग्राहकाचे जे अधिकार, कर्तव्य, जबाबदारी आहेत याची त्याने परिपूर्ण अशा प्रकारची जनतेपर्यंत सेवा पोहोचवावी आणि जनतेपर्यंत हे मार्गदर्शन करावे हे असे आम्ही प्रशासनाला निवेदन करतो. एवढं दोन शब्द मी बोल.
अखिल भारतीय ग्राहक पंचायतच्या वतीनं तहसीलदार साहेब यांना निवेदन दिलेलं आहे. चोवीस डिसेंबर हा ग्राहक दिन आहे आणि ग्राहक दिन साजरा करण्यात यावा याकरिता आम्ही आज निवेदन तहसीलदारांना दिले. तहसीलदार साहेबांना माझी विनंती आहे की बऱ्याचशा प्रमाणामध्ये ग्राहकांच्या पिळवणुका होत चाललेल्या आहेत, तर त्या पिळवणुका कुठेतरी थांबतील यासाठी अख्खा पंधरवाडा त्यांनी जनजागृती करावी आणि ग्राहकांच्या जे अडीअडचणी आहेत अ, त्यांची जी पिळवणूक होती ती थांबण्यासाठी प्रयत्न करावे असं मी त्यांना त्यांनी शासनाला कळवावं, त्याकरिता आम्ही आज इथे जमून त्यांना निवेदन दिलेलं आहे.
आम्ही गंगाखेड येथील अखिल भारतीय ग्राहक पंचायतचे पदाधिकारी ह्या नात्याने जिल्हाधिकाऱ्याच्या आदेशानुसार चोवीस डिसेंबरचे होणारे पुढील कार्यक्रम व ग्राहकांचे शोषण होऊ नये ह्या विषयावर जास्तीत जास्त लोकांना जागृत करण्याचं काम ह्या संघटनेमार्फत होते. संबंधित संघटना हा शासकीय शासकीय स समितीतर्फे अंतर्गत असल्यामुळे आम्हाला तहसीलदारांना वारंवार हे चोवीस डिसेंबरची माहिती देणं गरजेचं असल्यामुळे आम्ही तहसीलदारला भेटून पुढील कार्यक्रमाचे निवेदन दिले असून पुढील कार्यक्रमाची दिशा व सविस्तर माहिती लोकांपर्यंत कळवण्याचं काम तहसीलदार संबंधित तहसीलदार साहेबांनी करावे असे आम्ही विनंती करून त्यांना अर्ज दिला आहे.
आज या ठिकाणी आम्ही गंगाखेड तालुक्या तालुक्यातील अ, सर्व कार्यकर्ते अखिल भारतीय ग्राहक पंचायतच्या वतीने या ठिकाणी निवेदन देण्यात आले आहे की अ, ग्राहक ग्राहक दिन साजरा अ, क- केला जावा व ग्राहकांना अ, योग्य प्रकारे त्यांचं अ, शोषण होऊ नये यामुळे अ, सरकारने या या- याकडे योग्य लक्ष देऊन ग्राहकांना अ, त्यांचे अधिकार व त्यांचे अ, अ, त्यांना जे काय मदत होईल याकडे अ, शासनाने लक्ष द्यावे व ग्राहक दिन साजरा करावा. आणि ग्राहकांना सुद्धा मा माझी अशी विनंती आहे की त्यांनी सुद्धा अ, या कार्यक्रमाला उपस्थित राहून आपले अधिकार हक्क हे समजून घ्यावे व जागो ग्राहक जागो.
प्रतिनिधी राजकुमार मुंडेसह मी Aboli Joshi, D L P news, Gangakhed.